हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ पण रेणुका असतानाचा आहे, म्हणजे तिची जाऊ आणि दीर तिला न्यायला आले होते, तर त्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे. एक व्हिडिओ तुम्हाला म्हणजे आज आला आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्याला येईल. तर चला, तर त्यांचं यायचं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्यांचं यायचं काय अचानकच ठरलं होतं, कारण हो नाही हो नाही चालू होतं त्यांचं. नंतर मग त्यांचं यायचं ठरलं त्या.
ये ये जाते कुठे कडली हा.
किती दिवसांनी आला? किती दिवसांनी भेटलो आपण?
15 दिवस झाले का?
इकडून आली गाडी.
आमचं लिंबाचं झाड फेमस आहे.
हा, लिंबाचं झाड भेटते.
नवीन.
सुरुवातीला गावात दाखवलं, गावात गेलतो.
तर इथं रेणुकाचे जाऊ आणि दीर फर्स्ट टाईमच मांडव्याला आले होते, त्यामुळे त्यांना थोडासा प्रॉब्लेम झाला. तरी पण लोकेशन पाठवलं होतं, पण ते लोकेशन थोडंसं चुकीचं दाखवतं, त्यामुळे त्यांना थोडासा प्रॉब्लेम झाला घर हुडकायला. तरी पण कधीतरी व्हिडिओ बघत होते माझे रेणुकाच्या मोबाईलवर, त्यामुळे त्यांना घर पटमन ओळखायला आलं. त्यामुळे मला वाटलं की चला, आपल्या व्हिडिओचा थोडा तरी फायदा झाला आपल्या पाहुण्यांना. त्यामुळे तर आले आता व्यवस्थित. आले आल्या घरामध्ये बसायला नको वाटत होतं, कारण गरमीच खूप होत होती. कारण बाहेरून आल्या आल्या घरामध्ये नको वाटतं बसायला, त्यामुळे बाहेरच खुर्च्या वगैरे टाकल्या, कारण थंड वातावरण होतं. त्यामुळे तिथे सरबत वगैरे आधीच करून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. तर आल्यावर सरबत वगैरे दिलं आणि नंतर मग जेवणाची वगैरे तयारी केली. त्यामुळे मला आले आता सरबत घेतलं तर लगे लगे कसं जेवण तरी वाढायचे, त्यामुळे जरा थोडेसे थांबले होतो आणि नंतर मग जेवायला वगैरे वाढलं त्यांना. तर यायच्या अगोदर टेन्शन होतं की त्यांना आपलं घर पसंत येते का नाही, काय म्हणतील काय नाही, कारण आपल्याला स्वभाव समोरच्या माणसाचा माहिती नसतो की कसे आहेत काय आहेत. ॲटिट्यूड तर नाही थोडासा, कारण प्रत्येकाचा स्वभाव एकसारखा नसतो, पण त्यांना थोडासुद्धा ॲटिट्यूड नव्हता, कारण त्यांना घर खूप आवडलं.
तिथं ना असं एकदम कडापा होता तसा, तिकडला सारखा कडापा होता, पण तो जुन्या घराचा कडापा महाराजासाठी डेकोरेशन करून टाकलं.
छान केलं. ते ऑनलाईन कोणाला भेटली? हा, 15-20.
त्यांना घर खूप आवडलं. जास्त म्हणलं तर शिवाजी महाराजांच्यासाठी जे घर केलेलं होतं तर ते खूप आवडलं, काचाचं डेकोरेशन. तर म्हणलं चला, बरं झालं आपल्या पाहुण्यांना आपलं घर आवडलं, कारण त्यातच समाधानी. तर इथे आता जेवणाची वगैरे तयारी चालू आहे, म्हणजे जेवणाचा स्वयंपाक वगैरे आधीच करून ठेवला होता लवकरच. तर ते ताटं वगैरे करून ठेवले. म्हणलं चला, काय काय स्वयंपाक बनवला तर तेवढं तरी तुमच्यात शेअर करू. त्यासाठी मी ताटाचा व्हिडिओ इथे घेतला होता थोडासा. तर पनीरची भाजी, अख्खा मसूर, भजी, पापड, चपाती, जामून आणि भात एवढंच केलं होतं.
तर इथं आता फायनली जेवायला ताटं वाढून ठेवले सगळ्यांना, कारण त्यांचं म्हणणं होतं की मी पण बसायला पाहिजे जेवायला यांच्याबरोबर. पण मी जर बसले असते तर मग जेवायला वाढायला थोडा प्रॉब्लेम आला असता, कारण आपण जेवायला त्यांच्याबरोबर बसायचं, मग हे हे आण, ते आण, ते आण, हे ना राबवत बसावं लागलं असतं पोरींना. त्यामुळे मी म्हणलं की तुम्ही जेवण करून घ्या, कारण त्यांना जायची गडबड होती, कारण त्यांना तिथून दुसऱ्या गावाला जायचं होतं. त्यामुळे. तर त्यांच्यामध्ये जेवण चालू होते आणि पोरं इथं बाहेर खेळत होते, कारण लहान बाळांना ना जेवढं मैदान असेल ना तेवढं खूप आवडतं त्यांना खेळायला वगैरे. हे जे जेवणं चालू होते, जेवणामध्ये लहान बाळांनी डिस्टर्ब केलं असतं, त्यामुळे त्यांना बाहेरच नादी लावलं होतं. तर विनू किती छान खेळत होती. तिच्या भाऊ आल्यामुळे ती खूप म्हणजे खूप खुश होती, कारण त्याला किती छान बोलायचा प्रयत्न करत होती, म्हणून तिथं मी हसायची इमोजी टाकली होती, कारण मी पण व्हिडिओमध्येच ते तिचे जे एक्सप्रेशन आहे तर ते मी पाहिले होते. त्यामुळे मला तिथं खूपच असं हसायला येत होतं, त्यामुळे मी इमोजी टाकली तिथं. म्हणजे इमोजीमधून तुम्हाला कळेल की इथं मी किती हसत होते, त्यामुळे मी तिथं इमोजी टाकली होती. तर इथं आता लहान बाळाला ड्रेस आणला होता, त्यामुळे तेच घालायला चालू होतं. म्हणजे बघू कसा येते. मी जो ड्रेस घेतला होता त्याच्या बाह्या वगैरे खूप लांब होत्या, मग त्याला गरम झालं असतं, त्यामुळे फक्त पॅन्टच घातली होती. स्टॉप वरचा जो टी शर्ट होता तो नव्हता घातला, पण विनूला पूर्ण ड्रेस घातला. तर विनूला एकदम कटाकटी असा ड्रेस आला होता, खूप छान वाटत होता ड्रेस तिला. तर असो चला, जेवढं दिवस जाईल तेवढं दिवस जाईल. तर आता इथं यांची पण ओटी वगैरे भरायला चालू आहे. त्यांचं म्हणणं होतं की साडी वगैरे कशाला घेतली, काय घेतली, पण जेव्हा सुवासीन आपल्या घरी पहिल्यांदा येते तर तेव्हा आपल्याला तसं पाठवायला व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे प्रत्येकालाच मी साडी वगैरे म्हणजे घेत असते यार, त्याचं ज्याचा मान त्याला द्यावाच लागतो. त्यामुळे तर असो, इथं साडी म्हणजे त्यांच्या अंगावर ड्रेस होता, त्यामुळे मी जास्त काय फोर्स केला नाही साडी घालून जावं म्हणून, कारण लहान बाळ असल्यामुळं साडी वगैरे आवरायला नको वाटतं त्यामुळे. आणि त्यांना बरेच दोन तीन गावं पुढे फिरायचे होते, त्यामुळे मग इथं रेणुकाला साडी वगैरे काही नसते, त्यामुळे ब्लाऊज पीस दिलं फक्त तिच्या हातामध्ये. तसं तर ते पण नेमानं द्यायला नाही पाहिजे होतं, पण आता मुलगी चालल्यावर तसं पाठवायला पण आपल्याला व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे ब्लाऊज पीस फक्त दिलं आणि विनूला ड्रेस घेतला. तर चला, आता त्यांची फायनल निघायची तयारी चालू होती. अजून थोडा वेळ थांबा बोलत होते मी, पण त्यांना पण पुढे जायची खूप घाई होती, नाही तर संध्याकाळी उशीर झाला असता, त्यामुळे लगेच निघाले होते. तर इथं ही जी मुलगी आहे तर ही मोठी मुलगी आहे आणि तो छोटा मुलगा आहे, दोन मुलं आहेत तिच्या जावाला रेणुकाच्या. तर तिला काही घेतलं नव्हतं, त्यामुळे मी तिला पैसे देत होते आईस्क्रीम वगैरे खायला, पण ती घेत नव्हती. मग नंतर बळबळ दिले कसे तरी पैसे तिला. तर आता बघा फायनली निघाले. आता घर आमचं इतकं रिकामं झालं, इतकं रिकामं झालं ना, फक्त दोनच माणसं घरातून कमी झाले तर असं वाटतं होतं पूर्ण घर रिकामं झालं असं वाटत होतं. तर असं चला, आता 8 दिवस कसे गेले कळालंच नाही, त्यामुळे आता फायनली यांची निघायची तयारी आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. तर चला, माझे व्हिडिओ टाकायला खूप उशीर झाला आता. चला, विनो विनो फिरत फिरून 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 सारखं tata bye bye, tata bye bye करत होती, कारण आमच्यासोबत तिचा खूप लळा लागला होता 8 दिवसामध्ये.
त्यामुळे तर असं चला आता बघा माझा आज अवतार कसा झाला आहे. आता आजच रेणुका गेली दुपारी आणि कानातलं वगैरे काढले, त्यामुळे माझा चेहरा खूप मोठा दिसायला लागला आहे. मेकअप काहीच नाही आहे. आज दिवसभर धावपळ धावपळ झाली माझी, खूप धावपळ झाली आज, त्यामुळे अवतार आज खूप बेकार झाले माझा. तर असं जाऊ द्या, आता घर रिकामं रिकामं झाले एकदम. 8 दिवस झालं लहान बाळ होतं विनू, खूप भारी वाटत होतं ती होती तेव्हा. दिवस कसा जात होता कळायला नाही. आणि तिने येऊन 8 दिवस राहिली, पण 8 दिवस कसे गेले काहीच कळालं नाही. म्हणजे लेक जेव्हा येते ना तर तेव्हा कसे दिवस जातात तर कळत नाही. तसंच झालं, यायला ती अचानक आली, पण गेली तर आता घर गुचगुच वाटायला लागले, एकदम रिकामं रिकामं घर झालं आहे आता. तर असं जाऊ द्या, कधी नाही ती पहिल्यांदा आली होती खूप दिवसातून. जशी लग्न झालं तसं फर्स्ट टाईम, त्या लग्नाच्या अगोदर पण कधी नव्हती आलेली, आज फर्स्ट टाईम आली होती. तर असो आता झाले घर रिकामं, गेली आता. आता आम्हाला करमायचं नाही 2 दिवस. व्हिडिओचा एंड करायचा होता, कारण आज दिवसभर धावपळ झाली होती. सकाळी पण लवकर उठले होते, स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, त्यामुळे तिचे दीर जाऊ वगैरे सगळे जेवणं करून गेले. ते नको म्हणत होते स्वयंपाक वगैरे बनवायचा, पण आता पहिल्यांदा आपल्या घरी आल्यावर आपल्याला व्यवस्थित वाटत नाही तसं पाठवायला, त्यामुळे जेवण वगैरे करून पाठवलं म्हणजे आपल्या बी मनाला समाधानी आणि त्यांना पण समाधान वाटतं जेवण झाल्याच्या नंतर. त्यामुळे सकाळी लवकर उठले होते आज. तर असो चला आता आता व्हिडिओचा एंड करते. आता संध्याकाळच्या 6 वाजले, दिवाबत्ती वगैरे करायची आहे मला बी. तर चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर दिसायला लागलं तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.